नागपूर जिल्ह्यातील वाघासाठी प्रसिद्ध असलेले संघरामगिरी ताडोबा अभयारण्य या ठिकाणी सोनपाखड बोधिवृक्षाखाली पूजनीय भिक्खू ज्ञानज्योती महाथेरो नेहमीच ध्यानस्थ असतात. या वाघाच्या सानिध्यात असलेल्या ठिकाणी पूजनीय भिक्खू व त्यांचा संघ अधिष्ठानाला संघरामगिरी या ठिकाणी विपश्यनासाठी बसलेले असताना बुलढाणा जिल्ह्यातील श्रद्धावान उपासक व उपासिका बोरकर परिवार, चव्हाण परिवार, साळवे परिवार, हिवाळे परिवार, थोरात परिवार, मिसाळ परिवार आणि घेवंदे परिवार यांनी तेथे जाऊन पूजनीय भिक्खू संघास भोजनदान देऊन पुण्य अर्जित केले. बुद्ध धम्म संघ गुणाला अनुसरून सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका यांनी तीन रत्नावर आघात श्रद्धा ठेवून निब्बाण सुखासाठी सहकारी होणारे पुण्य संचित करावे अशी मनीषा ही व्यक्त केली. प्रवासी प्रतिनिधी उपासिका उज्ज्वला बोरकर, चिखली, बुलढाणा, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.